हंडरगुळीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण, ऐतिहासिक सोहळा. udgir येथील हंडरगुळी गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडले. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी मंत्री आणि स्थानिक आमदार आमदार संजय बनसोडे यांनी भूषवले. आपल्या भाषणात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेल्या समता, बंधुत्व आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांवर भर दिला. महाराजांच्या आदर्शांवर चालूनच समाजकारण आणि विकास साधला पाहिजे, असे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार बनसोडे यांनी आपल्या मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराजांचे तब्बल 25 पुतळे उभारले जात असल्याची माहिती दिली. तसेच udgir मध्ये 22 कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणारे नाट्यगृह आणि महाप्रवेशद्वार लवकरच पूर्ण होईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. या सोहळ्याला सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, माजी आमदार गोविंदराव केंद्रे तसेच इतर मान्यवर, स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीमुळे या सोहळ्याला विशेष ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले.